Khillar Cowचा खुराक कात्रजमध्ये उपलब्ध केलेला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये दोन ठिकाणी आहेत, एक सासवडमध्ये आणि कात्रजमध्ये, दोन ठिकाणी खुराक उपलब्ध केलेला आहे. लोकेशन काय आहे नेमकं, कुठं आहे ते आपण जाणून घेऊया. विठ्ठल, हे लोकेशन कोणतं येत आहे काय?
आता आपलं हे जे लोकेशन आहे ना, आता आपण सध्या उभं राहिलोय कात्रज चौकापासून साधारणतः एक 500 मीटरच्या अंतरावरती.
हां.
कात्रज आणि नवले ब्रिजचा जो हायवे बायपास, त्या हायवेच्या आपण वरती उभं आहे.
हां.
आता आपण जर कात्रजकडून आलो तर कात्रजकडून आल्यानंतर आपलं राईट साईडला आपलं दुकान आहे.
हां.
आपल्या ह्या ठिकाणी आपण आता स्टॉक जिथं केलेला आहे ते तुमच्या कात्रजकडून आल्यानंतर राईट साईडला पडतं आपल्या, आणि आपल्या अपोजिट साईडला PNGचं शोरूम आहे.
हां.
म्हणजे कात्रज चौकापासून 500 मीटर आणि नवले ब्रिजपासून जर आपण इकडं आलो तर आपल्याला साधारणतः 1 किलोमीटरच्या अंतरावरती आपला हा स्पॉट आहे. आणि मेन कात्रज चौक दत्तनगरचा आपला एरिया येतो हा, दत्तनगर आंबेगाव वगैरे म्हणतात. आणि इथले लँडमार्क जर म्हणितलं तर डी मार्ट वगैरे कोणी सांगितलं तर तुम्हाला इझिली तर ॲक्सेस आहे. आणि आपल्या समोरच्या बाजूला PNGचं शोरूम आहे सोन्याचं, हे समोर आपल्या PNG.
पुन्हा गाडगीळची ज्वेलर्स आहे बरोबर त्या समोर आहे.
आणि आता हा जो आहे समोरचा ह्या साईडला आता आपला हा इकडे जर बघाल तर नवले ब्रिजला रोड जातो, आणि ह्या साईडला जर बघाल तर हा आपला कात्रज चौकात रोड जातो.
हां. हां.
म्हणजे हा मेन कात्रज चौक इथून 500 मीटर अंतरावरती, आणि लेफ्ट साईडला गेलो की आपण एक किलोमीटरवरती नवले ब्रिज आहे.
मुंबई बँगलोर हायवे हाच का?
हा मुंबई बँगलोर हायवे हाच आहे, बायपास जो आपण म्हणतो तो हाच आहे.
हां.
समोर 1 किलोमीटरवरती आपला मुंबईचा हायवे येतो.
बरं विठ्ठल, मी काय म्हणतोय, आता तुम्ही बरेच दिवस सांगत होता मला की पुण्यामध्ये जर ठेवायचं असेल तर माझ्याकडे ठेवा.
हा
आता तुमची लाईन वेगळी आहे, ही लाईन वेगळी आहे, तर ती लाईन डिस्टर्ब असेल नाही तर काय म्हणा, ते सोडून आपला खुराक ठेवावा, हे काय?
बरोबर आहे. आता तसं सांगायला जर गेलं तर माझी जी लाईन आहे ती सिव्हिलमधलं आहे, म्हणजे मी कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये आहे.
हां. हां.
माझं थोडक्यात मी कन्स्ट्रक्शनची आम्ही कामं करतो. आणि आता पहिल्यापासून कसं आहे, माझं बालपण हे शेतकरी कुटुंबात गेलेलं आहे.
हां.
मला लहानपणापासून आपली ह्या पशुची बैलांची आवड आहे. पण आता कसं आहे, ह्या क्षेत्रात पडल्यामुळे मला तिकडे काही जाता येत नाही. पण शेवटी आता कसं आहे, मी तुमचा Khillar Cowवाल्यांचा खूप मोठा फॅन आहे. म्हणजे माझी पर्सनल मनापासून इच्छा होती की बाबा जर पुण्यामध्ये जर प्रोडक्ट जर ठेवायचं जर वेळ आली तर मी स्वतःहून पहिलं घाडगे साहेबांना अप्रोच करायला, आणि त्यासाठी मी गेले 2 महिन्यापासून ट्राय करत होतो. आणि लकीली आपल्या दोघांचं कॉन्टॅक्ट झालं. आणि मग माझी इच्छा होती की बाबा आपण आपल्या मराठी माणसाला कुठे जर सपोर्ट केला पाहिजे. आणि जो तुमचा उद्देश आहे की बाबा खिलारचं संवर्धन झालं पाहिजे. आता तुम्ही संवर्धन तर आता बऱ्यापैकी क्षेत्र सुरू झाल्यामुळं लोकांना इथून चांगले दिवस आलेत. पण आज जो तुम्ही काय प्रोडक्ट चालू केलेला आहे त्या प्रोडक्टमधून लोकांना कसं आहे, ह्याचा रिझल्ट चांगला आहे. कारण आम्ही आता तुमच्या बिहाफमध्ये म्हणजे लोकांकडून आम्ही ऐकलेलं आहे बाबा ह्याचा रिझल्ट खूप चांगला आहे. ज्यावेळेस आता मी लोकांशी बोलतो ना त्यावेळेस मला बऱ्याचपैकी लोकांचे पॉझिटिव्ह कमेंट आहेत. तर मग आपल्याला सातारमधून तुम्हाला लोकांना अवेलेबल करून देणं एवढं सोपं नाही. त्यामुळे आता आपण सेंटर पॉईंट आहे कात्रजचा एरिया म्हणजे कसं आहे, इथून तुम्ही वाकड म्हणा, तुमचं सूस म्हणा, इकडे तुम्ही चाकण, तळेगाव ह्या सेंटर म्हणजे इथून तुम्ही आम्ही इझिली देऊ शकतो. कोणाला जरी तुम्हाला लागलं ना तर तुम्ही ते सातारवरून इथं अवेलेबल करून करून एवढं पॉसिबल नव्हतं. त्याच्यामुळे माझी अशी इच्छा होती की बाबा हे आपल्या Khillar Cowला काहीतरी आपल्याकडून सपोर्ट झाला पाहिजे आणि आपण काहीतरी केलं पाहिजे ह्या क्षेत्रासाठी. कारण तुम्ही एवढं मोठं काम केले, हे खिलार वाचवण्याच्या पाठीमागं तुमचं खूप मोठं हात आहे आणि ते कार्य करत असताना बाबा आम्ही पण कुठंतरी ह्या कार्याचा थोडाफार कुठंतरी एक आपण भाग झालो पाहिजे, ही माझी पर्सनली इच्छा होती. म्हणून आज आमचं टाईलचं शोरूम किंवा आम्ही कन्स्ट्रक्शनच्या क्षेत्रातला असून पण ह्या क्षेत्रामध्ये आलोय केवळ आणि केवळ की फक्त आपल्या Khillar Cowला सपोर्ट आणि आपल्या खिल्लारचं संवर्धन होण्याचा पाठीमागचा आपला हा उद्देश आहे.
आता बघा की म्हणजे इथे ठेवणार आहे हे एक 8-10 दिवसापासून मी लोकांना सांगितलं बघा इथल्या सर्कलमधल्या की कात्रजमध्ये भेटून जाईल आणि तुमचा नंबर दिला होता.
बरोबर.
काय फोन आले काय?
मला आता तुम्ही आठवडा झाला असेल तुम्ही नंबर दिलेला. आता मला कंटिन्यू लोकांचे दररोजच्यात ना 4-5 4-5 कंटिन्यू कॉल आहेत की साहेब तुमचं मटेरियल स्टॉकमध्ये पशुखाद्य आलंय का म्हणून. म्हणजे माल यायच्या अगोदर आता माझ्याकडे नाही म्हटलं तर 40-50 लोकांचे फोन येऊन गेलेत की बाबा आमच्यासाठी पशुखाद्य ठेवा, म्हणजे एवढी याची डिमांड आहे. पण कसं आहे आपल्याला हा आता पॉईंट झाल्यामुळे लोकांना सोयीस्कर पडेल. म्हणजे जे कोणी बैलगाडा क्षेत्रातले जे कोणी मालक आहेत, म्हणजे आपल्याकडे 2 गाड्यातले असो किंवा 4 बैलगाड्यातले असो, इथून कसं होणार आहे लोकांना अवेलेबिलिटी चांगली होईल, लोकांना इथले इथं आपल्याला मटेरियल लवकर मिळेल, पशुखाद्य मिळाल्यामुळे लोकांची गैरसोय होणार नाही आणि आपलं प्रोडक्टला ऑलरेडी मार्केटमध्ये तेवढा डिमांड आहे.
आता तुमच्याकडे येत असताना रस्त्यातच 4 बॅगा घेऊन गेले.
तो माणूस लिटरली आहे ना गेल्या 4 दिवसापासून पाठीमागे लागला होता आणि तो सकाळी इथं 10:30-11 वाजता आल्यापासून मग इथून बसून होते की बाबा तुमचं मटेरियल कधी येणार आहे.
हा हा
मी म्हटलं 3 वाजता येणार आहे म्हटलं, कारण तेच तुम्ही ऑन the ways होता. पण ते म्हटले मी आता इथं वेट करत नाही म्हणून ते तुम्हाला शोधत तिकडे आले. म्हणजे एवढ्या आपल्या प्रोडक्टमध्ये दम आहे, म्हणजे एवढे क्वालिटीचं आपलं प्रोडक्ट आहे, त्याच्यामुळे स्वतःहून लोक तिकडे अप्रोच करतात.
टोल नाक्यावर, खेड शिवापूरचा टोल नाका ना, बरोबर टोल नाक्यावरच पकडलं.
हां, खेडशिवापूरचा टोल नाका, बरोबर आहे. मी जे तळेगावला होतो तेच त्यांचा फोन आला होता की आलं का म्हणून.
हा
मी म्हटलं नाही अजून, म्हटलं गाडगे साहेब ऑन the way येत आहेत म्हटलं, ते पोहोचतायत म्हटलं. मग ते म्हटलं ठीक आहे म्हटलं. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी इथं न थांबता ते तुमच्याकडे तिकडे सातारा साईडला <laughs> उलट्या दिशेनं आले मटेरियल घेण्यासाठी. म्हणजे एवढी लोकांना त्याची आपल्या प्रोडक्टबद्दल जिज्ञासा म्हणा किंवा लोकांना तेवढी त्याची एक रिझल्ट किंवा आवड निर्माण झालेली आहे, कारण आपल्या मराठी मातीतला हा ब्रँड आहे.
ते आणि क्वालिटी आहे आणि लोकांपेक्षा आहे ना, म्हणजे जे बैल आहेत गाई आहेत त्यांनी पसंत केलेलं प्रोडक्ट आहे.
नाही मग आता कसं आहे, तुम्ही काय फार मोठ्या लार्ज लेवलला जाऊन तुमचं ब्रँडिंग केलं नाही कुठं टीव्हीवरती किंवा ह्याच्यावरती.
नाही हा
तुमचं ब्रँडिंग काय आहे, लोकांनी माउथ टू माउथ पब्लिसिटी केलेली आहे. बाबा आज मी वापरलं, मला रिझल्ट आला की मी दुसऱ्याला सांगेल बाबा हे प्रोडक्ट वापर, त्यातून तुला चांगला रिझल्ट आहे.
हां.
आम्हाला म्हणजे लोकांना काय पाहिजे, शेतकरी वर्गातल्या लोकांना काय पाहिजे, प्रोडक्ट चांगलं हवं आहे. कारण पैसे तुम्ही कुठल्याही कंपनीला आज लोक पैसे देतात पण आहेत तेवढ्याच पद्धतीमध्ये, पण लोकांना रिझल्ट हवा आहे. कारण एवढ्या सगळ्या गोष्टी करून आज एखादा बैल क्षेत्रात जर सांभाळायचा म्हटलं तर खूप मोठा खर्च आहे त्याच्यावरती. मग त्या बैलाने काय तर रिझल्ट दिला पाहिजे, मग त्याला पाहिजे तेवढा त्या पशुखाद्य तर तुम्ही देतायत त्या पद्धतीमध्ये, मग त्या पशुखाद्यातनं जर रिझल्ट देत नसाल तर त्यांच्यासाठी तो काय फायद्याचा नाही. सो म्हणून लोकांना काय वाटतं, बाबा हे दिल्यानंतर लोकांचा इंटरेस्ट का वाढला की लोक सांगतायत बाबा हे खाल्ल्यानंतर आमचा बैल खात नव्हता, आज तो आवडीनं खायला लागलेला आहे. म्हणजे मी ते ह्या क्षेत्राला नसून मला लोकांचे जे सांगितलेले किंवा ज्या लोकांचे मला आता ह्याच्यात फोन आले ना, त्याच्यावरून मी माझं एक स्टेटमेंट सांगतोय की लोकांचा ह्याला अप्रोच कसा आहे तो.
हां. हे तुमचं दुकान?
हां, हे आमचं इथं टाईलचं शोरूम आहे.
हां.
त्याच्यामध्ये आता हे कॉन्सेप्ट सिरॅमिक नावाने आपलं शोरूम आहे. इथे आपल्याकडे सीपी सॅनिटरी आणि टाईलच्या सगळ्या प्रकारच्या व्हरायटी मिळतात. हां,
हे म्हणजे किती वर्षापासून विठ्ठल?
आता मी कन्स्ट्रक्शनच्या क्षेत्रामध्ये गेले 10 वर्षापासून ह्या क्षेत्रामध्ये कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये, आणि आमचं हे शोरूम गेले एक 5 ते 6 वर्ष झालं आम्ही शोरूम आहे आमचं स्वतःचं. आम्ही सगळ्या प्रकारच्या टाईल असतात आमच्याकडे, ते आम्ही प्रोव्हाइड करतो. कारण कन्स्ट्रक्शनचा आमचा बिझनेस असल्यामुळे आम्हाला हे रॉ मटेरियल सगळं लागतंच, त्याच्यामुळे आम्ही हे टाईल म्हणा, बाथरूमचे सीपी सॅनिटरी फिटिंग वगैरे आम्ही सगळे आमच्या स्वतःच इन हाऊस ठेवलेले आहेत.
विठ्ठल, मी काय म्हणतोय, तुमच्या वयाच्या ह्याच्यामध्ये विठ्ठल नाव शेवटचंच असेल काय?
हां, म्हणजे आता माझ्या जनरेशनला जर बघायला गेलं तर आता जे जुने लोक आहेत त्यांची नावं विठ्ठल आहेत.
हां. हां.
आता माझ्या जनरेशनला बघायला गेलं तर खूप कमी लोक भेटतील विठ्ठल नावाचे तुम्हाला.
नाही, मला तर पहिलाच भेटलं बरं का, अजून नाही भेटला विठ्ठल नावाचा, तुमच्या वयापेक्षा कमीचा नाही भेटला, तुम्हीच भेटला, पण नाव चांगलं आहे.
बरोबर बरोबर.
विठ्ठल, नंबर द्या ना तुमचा.
माझा मोबाईल नंबर आहे 9665062891, 9665062891.
म्हणजे कोणाला पाहिजे असेल ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट केला चालतोय.
या नंबरवरती तुम्ही फोन करा. आमच्या इकडे माझे स्टाफ लोक असतात, म्हणजे माझ्या शोरूममधला जो काही स्टाफ आहे, तुम्ही आलात मी त्यांचा नंबर प्रोव्हाइड करेल.
हां,
तुम्हाला जर लागली आपल्या इथून शोरूमवरून तुम्ही 1-2 बॅगा तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. जर तुमची बल्कमध्ये क्वांटिटी 10 बॅग 15 बॅग, आपल्या इथं बाजूलाच मेन हायवेवरतीच आपलं गोडाऊन पण आहे. मग गोडाऊनमध्ये आपण सगळा तुमचा जशा गाड्या आलेल्या पूर्ण स्टॉक तिकडे गेलेले, म्हणजे 10 बॅग 20 बॅगा कोणाला पाहिजे असतील ते डायरेक्टली आपण गोडाऊनवर देऊ शकतो. पण जेव्हा कोणी रस्त्याने आला एखादी बॅग पाहिजे तर तुम्ही इथून शोरूमवरतून आमच्या इथून लगेच उचलून घेऊन जाऊ शकता. त्यामुळे तुम्हाला अशी अडचणीचा भाग काही नाही आहे आणि ॲड्रेस एकदम ओळखीचा आहे, इझिली माणूस कोणी पण इथं पोहोचू शकतो.
चालतं, धन्यवाद हा विठ्ठल.
हो, thank you.
ह्याच्या आधी किती बॅगा चारल्या?
दोन एकदा तीस पाच बॅगा नेलं.
5 बॅगा चारल्या.
हो.
मग रिझल्ट कसा आहे?
रिझल्ट आहे ना चांगला आहे.
आहे ना?
आहे ना, रिझल्ट चांगला आहे, त्यामुळे तर आम्ही आलो नाही यायला.
त्यामुळे आता 4 घेतल्या.
हा, आता 10-15 दिवस महिनाभर नाही आता काय
नाही.
रिझल्ट मग बैलांना ॲग्रेसिव्हपणा, काती बितीला नाही का चांगला आहे. बैल खात्यात पण.
चमक येते है ना?
हो.
आणि बैल आवडीनं खातात.
हा, 2-3 वेगवेगळ्या प्रकारचे घ्यायचे, ते सगळं मिक्स करून भिजवून त्यापेक्षा हे बरं पडतं आणि बैल पण खात्यात.
गाव कोणतं तुमचं?
आमचं तवडे गाव आहे हवेली तालुक्यातलं, देहूपशी, देहूगावपशी आमचं गाव आहे.
मग तुम्हाला आता कात्रज लोकेशन बरं पडेल ना?
हा, कात्रज बरं पडेल आम्हाला.
है ना? कात्रजमध्ये बॅगा ठेवणार आहे, तिथे गेल्यावर तिथला नंबर देतो सगळ्यांना.
चालेल ना.
आता ही पूर्ण बॅगा कात्रजलाच उतरवायच्या, 50 बॅग आहेत.
हां हां. तरी आमचं 3-4, 4-5 दिवस संपलं होतं, ते म्हणले गाडी येणार आहे, मग आम्ही मग थांबलो, मग नाही का म्हटलं मग आता आल्यावर घेऊन जावं मग.
हा, मग कंटिन्यू चारण्यासारखं प्रोडक्ट आहे ना?
नाही आहे ना, कंटिन्यू चालण्यासारखंच आहे ना.
आहे ना?
मेन म्हणजे बैल खात्यात, त्याच्यामुळं काय हे वाटत नाही.
समाधान वाटतं, वाया जात नाही काय.
वाया जात नाही आणि कंटिन्यू एक असल्यामुळं ते क्वालिटी पण एकसारखी राहते ना.
हा,
नाही तर मग पहिलं कोरमा ते उडी डाळ वेगळ्या कंपनी आली की जरा फरक पडायचा जरा क्वालिटीमध्ये पण, मग ते नाही नाही काय घाण नाही अजिबात, हाय एकदम क्लिअर आहे.
शेणातनं काय येत नाही ना? आहे ना? आणि अंगी लागतं आहे ना, ॲग्रेसिव्ह पण वाढतोय.
ॲग्रेसिव्हपणा आलेला आहे चांगला बैलांना पण, आणि काती बितीला पण हे होतं आणि मनाने खात्यात. आमचं एक बैलाला गोळे करून चारायला लागत होतं, तो आता आता म्हणजे मनाने खायला लागला बैल.
हा, त्याचा तो स्वतः खातो,
हा, पहिलं 5-7-8 दिवस त्याला आम्ही नाही का गोळं करूनच चारलं, नंतर हळूहळू थोडं थोडं वाढवलं, हे केलं, मग तो लागला आता खायला त्याबद्दल.
त्याचा तो खातो.
नाही तर ते बाकीचं एकाने एका कोरमा खायचं तर एक उडी डाळ खात नव्हतं, तर एक त्यामुळे ते लय लपड व्हायचं. आता हे सरसकट एकच भिजून ठेवता येतं, नाही तर पहिलं एकाला मका भरडा वेगळा, कोरडी डाळ वेगळी, मग ते असं हे करून चारा लागत होतं.
तर जाऊ काय कात्रजला जायचंय?
नाही चला ना इथं आपण काय रे कैलास वेळ
कैलास जेवण करून आलो आताच.
चहा तर पिऊ दिला, चहा बिळ
हा, चहा पिऊया.
आपल्या बिल काय किती आलं?